मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव konkanighar या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलो आहोत संगमेश्वर तालुक्यात. संगमेश्वर तालुक्यात तुम्हाला लागवड योग्य फळबागेसाठी एक सुंदर असा प्लॉट या ठिकाणी घेऊन आलो आहे. तत्पूर्वी तुम्ही konkanighar या चॅनल नवीन असाल तर चॅनल आता सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशा नवनवीन प्रॉपर्टीज आमच्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत. तसेच नोटिफिकेशन बेल क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन प्रॉपर्टीचे जे व्हिडिओ येणार आहेत त्यांचे अपडेट हे तुम्हाला लवकरात लवकर या ठिकाणी मिळून जाणार आहे. तर चला आजच्या नव्या स-, कोऱ्या एपिसोडला आपण सुरुवात करूया. आजची आपली प्रॉपर्टी संगमेश्वर तालुक्यात असून या ठिकाणी तुम्ही समोर पाहता हा प्लॉट आहे, जो पूर्णच्या पूर्ण मातीचा प्लॉट आहे, सुंदर प्लॉट आहे. आजच्या आपल्या प्लॉटपासून समोर पाहिला तर चारशे पाचशे मीटरच्या अंतरावरती या ठिकाणी वाडी वस्ती तुम्हाला मिळणार आहे. तसेच समोर जो पाहता हा अधिकृत ग्रामपंचायत तेवीस नंबरचा रोड आहे, त्यामुळे अधिकृत रोडला या ठिकाणी टच असलेली याची प्रॉपर्टी आहे. आणि जर आपण पाहिलात तर जी ही प्रॉपर्टी आहे बहुतेक अशी लेवल प्रॉपर्टी आहे, फक्त थोडी साफसफाई या ठिकाणी आपल्याला या प्लॉटची करायला लागणार आहे. मित्रांनो, तुम्ही जर फळबागेसाठी आंबा, काजू, ड्रॅगन फ्रूट्स असेल किंवा इतर कोणत्याही लागवडीसाठी प्लॉट पाहत असाल, बांबू लागवडीसाठी प्लॉट पाहत असाल तर सुंदर असा हा आजचा आपला प्लॉट तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. आजच्या आपल्या प्लॉटचं वैशिष्ट्य म्हणजे आजच्या आपल्या प्लॉटमध्ये तुम्ही जर आंबा किंवा काजू लागवड केलात तर या ठिकाणी तुम्हाला भरघोस असं उत्पन्न आणि लवकरात लवकर या ठिकाणी आंबाही ह्या भागात तयार होतो, जेणेकरून तुम्ही आंबा बागेचं जर नियोजन केलात तरी आंबा तुम्हाला या ठिकाणी लवकरात लवकर मिळेल असा आपला प्लॉट आहे. कारण जो भाग आहे तो जांभा कातळ या ठिकाणी असणारी म्हणजे माती आहे. तुम्ही जर पाहिलात तर आपल्या प्लॉटमध्ये काही कातळ नाही, पण जर आपण जर खोदकाम केलं तर या ठिकाणी आतमध्ये जांभा दगड मिळेल तुम्हाला, का काळा कातळ ह्या ठिकाणी मिळणार नाही. म्हणजे जांभा कातळ भाग जो असतो त्यामध्ये हा आंबा लवकरात लवकर या ठिकाणी होतो. मित्रांनो, तसेच आमच्या प्लॉटला जो लागून जो रस्ता आहे तो समोरच्या एका वाडीला गेला आहे, जेणेकरून हा रस्ता लवकरात लवकर डांबरीकरणही या ठिकाणी होणार आहे. म्हणजेच सध्या स्वरूपात कच्च्या स्वरूपात दिसणारा रस्ता हा अधिकृत तेवीस नंबर नोंद असून तो समोरच्या वस्तीला जातो, त्यामुळे तो लवकरात लवकर हा डांबरीकरणही होईल. तर आजच्या आपल्या प्लॉटमध्ये तुम्ही सुंदर अशी फळबाग या ठिकाणी करू शकता. भविष्यात तुम्ही या ठिकाणी फार्म हाऊसही करू शकता. थोडी साफसफाई केली तर एका ठिकाणी उभं राहून पूर्णच्या पूर्ण सगळा प्लॉट आपल्याला दिसू शकतो, असा हा बहुतेक लेवल असणारा आजचा आपला प्लॉट आहे. आणि मित्रांनो, एक सांगायचं म्हणजेच ज्या ठिकाणी अशी ही थोडी झाडी किंवा झुडपं दिसतात तर याचा अंदाज आपण असा लावू शकतो की या ठिकाणी माती आहे, पोषक झाडांना हे जमीन आहे, म्हणून अशी ही जी जंगली झाडं आहेत या प्लॉटमध्ये आहेत. जर आपण क्लीन करून या ठिकाणी आंबा, काजू असं प्लांटेशन केलं तर ती झाडंही या ठिकाणी मजबूत आणि व्यवस्थित स्वरूपात इथे वाढू शकतात.
मित्रांनो, आजचा आपला प्लॉट हा त्र्याण्णव गुंठे असून आजच्या आपल्या प्रॉपर्टीची किंमत ही बारा लाख रुपये या ठिकाणी मालकांनी सांगितली आहे. नक्कीच त्याच्यामध्ये थोडंफार तडजोड करून हा व्यवहार मालक या ठिकाणी पूर्ण करून देणार आहेत. तर सुंदर अशी प्रॉपर्टी आहे, तुमच्या बजेटमध्ये बसणारी प्रॉपर्टी आहे. त्र्याण्णव गुंठे प्लॉट मिळतोय, वेगळा सातबारा आहे, वेगळा नकाशा आहे, म्हणजे स्वतंत्र सातबारा, स्वतंत्र नकाशा असणारी याची आपली प्रॉपर्टी आहे. या ठिकाणी वाडी वस्ती जवळ जवळ आहे, जेणेकरून तुम्हाला तिथले मजूर आपल्या प्लॉटमध्ये या ठिकाणी हमखास मिळू शकतात. आजच्या आपल्या या प्लॉटला भेट देण्यासाठी तुम्ही दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर नक्कीच आम्हाला कॉल करू शकता. आम्ही हा प्लॉट तुम्हाला व्यवस्थितरित्या या ठिकाणी दाखवून घेऊ. तर मित्रांनो, konkanighar या चॅनलवरचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर त्यांना नक्की लाईक करा, आपल्या भरपूर मित्र परिवारांमध्ये ते शेअर करा, जेणेकरून त्यांनाही अशा सुंदर प्रॉपर्टी आमच्या चॅनलच्या माध्यमातून पाहता येतील व परचेस करता येतील. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशीच सुंदर नवीन कोरी प्रॉपर्टी घेऊन, तीही फक्त तुमच्यासाठी आपल्या konkanighar या हक्काच्या चॅनलवर. तुर्तास तुमची रजा घेतो, तोपर्यंत धन्यवाद.